तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण फीत कापून कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक चेअरमन, विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी सलगरा मड्डी, मान्य श्री त्र्यंबक विठ्ठलराव मोरे यांच्या शुभहस्ते फीत कापून या वार्षिक स्नेह संमेलनाचं उद्घाटन होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण कार्यक्रमाच्या उद्घाटनाला दाद द्यायची आहे. मोठ्या थाटामाटामध्ये, मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक मान्य श्री त्र्यंबक विठ्ठलराव मोरे यांच्या शुभ हस्ते फीत कापून कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.